नमस्कार, महाराष्ट्र आणि संस्कृती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे श्रावणातला पहिला शनिवार, संपत शनिवार. शनिवार हा शनिदेवांना समर्पित असतो. आजच्या या कथेमध्ये आपण पाहूयात की शनिदेव कसे प्रसन्न होतात. कहाणी संपत शनिवारची. ऐका परमेश्वरा शनिदेवा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक ब्राह्मण राहत होता. त्याला 3 सुना होत्या. पावसाळ्यात तो लवकर उठे, सकाळीच जेवी. लेकी सुनांना घेऊन शेतावर जाई. धाकट्या सुनेला मात्र घरी ठेवी. याप्रमाणे करता करता श्रावण मास आला. पहिल्या शनिवारी ब्राह्मण नित्याप्रमाणे शेतावर गेला. जाताना घरी सुनेला सांगितलं, मुली मुली, आज शनिवार आहे, माडीवर जा, घागरी मडक्यात काही दाणे पहा, थोडेसे काढ, दळून त्याच्या भाकरी कर, केनी कुरडूची भाजी कर, तेरड्याचं बी वाटून ठेव. सुनेनं बरं म्हटलं. माडीवर गेली, दाणे पाहू लागली. अर्ध्या भाकरीपुरते तेवढेच तिने दळले. त्याच्या लहान लहान भाकरी केल्या, केनी कुरडूची भाजी केली, तेरड्या टाकळ्याचं बी वाटलं. सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली. इतक्यात तिथं शनिदेव कुष्ठ्याच्या रूपाने आले. तिला म्हणाले, बाई बाई, माझं सर्व अंग ठणकत आहे, माझ्या अंगाला तेल लाव, ऊन पाण्यानं अंघोळ घाल, काहीतरी खायला दे. तिला त्याची दया आली. बरं म्हणाली. घरात गेली, तेलाचे 4 थेंब घेतले, त्याच्या अंगाला तेल लावलं, वाटलेलं बी लावून ऊन पाण्यानं अंघोळ घातली, भाकरी खाऊ घातली, त्याचा आत्मा थंड केला. तसा कुष्ठ्यानं तिला आशीर्वाद दिला. तो काय म्हणाला, तुला काही कमी पडणार नाही. आपलं उष्ट वळचणीला खोचलं व शनिदेव अदृश्य झाले. नंतर काही वेळानं घरी सासू सासरे दीर जावा आल्या. त्यांनी सर्व तयारी उत्तम पाहिली, संतोषी झाल्या. आपल्या घरात तर काही नव्हतं व हे कशानं झालं म्हणून आश्चर्य करू लागल्या. दुसऱ्या शनिवारी ब्राह्मणानं दुसऱ्या सुनेला घरी ठेवलं. सगळी माणसं घेऊन शेतावर गेला. इकडं काय मौज झाली, शनिदेवांनी कुष्ठाचं रूप घेतलं. ब्राह्मणाच्या घरी आले. मागल्यासारखे मला न्हाऊ घाल असं म्हणू लागले. ब्राह्मणाची सून घरी होती. ती त्याच्याशी बोलू लागली, बाबा आम्ही काय करावं, आमच्याजवळ काही नाही. देव म्हणाले, जे असेल त्यातलंच मला थोडंसं दे. ब्राह्मणाची सून मजजवळ काहीच नाही असं म्हणू लागली. देव म्हणाले, बरं तर मग तुझं जवळ असेल ते नाहीसं होईल, असा त्यांनी शाप दिला आणि अंतर्धान पावले. ब्राह्मणाची सून माडीवर गेली, हांडी मडकी पाहू लागली. तिला काहीच सापडलं नाही. संध्याकाळ झाली. सासू सासरे घरी आले. सर्व तयारी पाहू लागले. तो त्यांना काहीच दिसेना. मग सुनेला रागे भरले. सुनेनं झालेली सगळी हकीकत सांगितली. पुढे तिसरा शनिवार आला. ब्राह्मणानं तिसऱ्या सुनेला घरी ठेवलं. जेवणाची तयारी चांगली कर म्हणून सांगितलं. आपण उठून शेतावर गेले. इकडे मागच्यासारखे शनिदेव आले. ब्राह्मणाच्या सुनेला अंगाला तेल लाव म्हणून शनिदेव म्हणू लागले.
तिनं दुसऱ्या जावेसारखा जबाब दिला. देवानं तिला पूर्वीसारखा शाप दिला आणि अंतर्धान पावले. पुढं काय झालं? काही वेळानं सासू सासरे घरी आले. जेवणाची तयारी पाहू लागले. तो तिथे काहीच दिसेना. मग त्यांनी सुनेला विचारलं. मागच्यासारखीच हकीकत सांगितली. सगळ्यांना उपवास पडला. मनात फार खिन्न झालं. पुढं चौथा शनिवार आला. ब्राह्मणानं धाकट्या सुनेस घरी ठेवलं. पहिल्यासारखी आज्ञा केली आणि आपण शेतावर निघून गेले. इकडे शनिदेवानं काय केलं? गलित कुष्ठ्याचं रूप घेतलं. ब्राह्मणाच्या घरी आला व सुनेला म्हणाला, माझे अंग ठणकत आहे, त्याला थोडं तेल लाव. तिनं बरं म्हटलं. अंगाला तेल लावलं. उन्हा पाण्यानं अंघोळ घातली. भाजी भाकर खायला दिली. त्याचा आत्मा थंड झाला. तेव्हा देवानं तिला आशीर्वाद दिला. तो काय दिला? असाच तुझा आत्मा देव थंड करील म्हणून म्हणाला. आपलं उष्ट वळचणीला खोचलं आणि आपण अंतर्धान पावले. ब्राह्मणाची सून माडीवर गेली. हंडी मडकी पाहू लागली. डाळदाणा दृष्टीला पडला. तो काढला. तिनं चांगला स्वयंपाक केला आणि सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली. इतक्यात सासू सासरे तेथे आले. सुनेला विचारले, मुली मुली, आज तू काय केलं आहेस? सुनेनं सांगितलं, सगळी तयारी आहे. न्हायला तेल आहे, टाकळ्याची चोखणी आहे, अंघोळीला उन्हं पाणी आहे, जेवायला बाजरीची भाकरी आहे, तोंडी लावायला केनी कुरडूची भाजी आहे. सासू सासऱ्यांना आनंद झाला. आपल्या घरात तर काही नव्हतं आणि इतकं सामान कोठून आणलंस म्हणून विचारलं. तिनं कुष्ठ्याची हकीकत सांगितली. दिलेला आशीर्वाद सांगितला. सासऱ्याला आनंद झाला. सासऱ्याची दृष्टी वळचणीकडे गेली. तिथं काही खोचलेलं दृष्टीस पडलं. त्यानं ते सोडून पाहिलं. तो त्याला पत्रावळीत हिरे मोती दृष्टीस पडले. सुनेस दाखवले. त्याच पत्रावळीवर तो कुष्ठी जेवला म्हणून तिनं सांगितलं. सासरा म्हणाला, देवानं मुलीला दर्शन दिलं. पुढे दुसऱ्या सुनांना हकीकत विचारली. त्यांनी तो दोन वेळा आला होता म्हणून सांगितलं. आम्ही त्याला काही दिलं नाही. त्याला राग आला. नंतर त्यांनी तुमच्याजवळ असेल तेही नाहीसं होईल असं म्हणून शाप दिला आणि त्याच दिवसातील हंड्यामडक्यातील दाणे नाहीसे झाले. म्हणून दोन शनिवार आपणास उपवास घडला. पुढं सासू सासऱ्यांनी शनिदेवाची प्रार्थना केली. मुलीला आशीर्वाद दिला व नेहमी शनिदेवाची प्रार्थना करू लागला. जसा शनिदेव त्यांना प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हास हो. ही 60 उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. अशाच प्रकारची नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र आणि संस्कृती या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अवश्य सबस्क्राईब करा.